मित्रांनो, आज आपण टिम इंडियाचे 2025 चे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. 2024 हे वर्ष भारतासाठी संमिश्र राहिले. टीम इंडियाने T20 विश्वकप जिंकून चाहत्यांची दिवाळी गोड केली. त्यानंतर झिम्बाब्वे, श्रीलंका आणि आफ्रिका यांच्याविरुद्ध भारताची कामगिरी चढ उतारासारखी राहिली. तर भारताचा वर्षाचा शेवट बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पराभवाने झाला. परंतु आता हे सर्व विसरून भारताला पुढच्या आव्हानाला तयार राहावे लागणार आहे. येणारे 2025 हे वर्ष भारतीय चाहत्यांसाठी क्रिकेटमय असेल हे नक्की. तर मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये भारत इंग्लंड यांच्यात 5 T20 आणि 3 वनडे सामन्यांची मालिका होणार आहे. हा संपूर्ण दौरा जानेवारी 22 ते 12 फेब्रुवारीपर्यंत खेळवला जाणार आहे. त्यानंतर फेब्रुवारी मार्चमध्ये चॅम्पियन ट्रॉफी खेळवली जाणार आहे. ही स्पर्धा फेब्रुवारी 19 ते 9 मार्च दरम्यान खेळली जाणार आहे. पुढची मालिका इंग्लंडविरुद्ध असणार आहे, ज्यात 5 कसोटी सामने 20 जून ते 31 जुलैपर्यंत खेळले जाणार आहे. त्यानंतर ऑगस्टमध्ये इंडिया बांगलादेश विरुद्ध 3 वनडे आणि 3 T20 सामन्यांची मालिका खेळणार आहे. पुढची मालिका पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर त्यानंतर भारताचा ऑक्टोबरमध्ये वेस्ट इंडिज दौरा असणार आहे. यात 2 कसोटी सामने खेळले जाणार. त्यानंतर ऑक्टोबरमध्येच आशिया चषक T20 प्रकारात होणार आहे. पुढची मालिका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध 3 वनडे आणि 5 T20 सामन्याची मालिका खेळवली जाईल. तर वर्षाचा शेवट हा आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेने होणार आहे. यात डिसेंबरमध्ये 2 कसोटी, 3 वनडे आणि 5 T20 सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर मित्रांनो, असे असणार आहे टीम इंडियाचे 2025 या वर्षाचे संपूर्ण वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.